हाय नमस्कार. हो का आताशी आल्या बघा ढेबऱ्या बाई. आता काय करायचं, ढेबऱ्या बाई आहे ना बारामतीत असल्या तर सांगतात भवानीनगर मध्ये.
हिचं काय खरं नाही भाऊ बहिणीनं, म्हणून तुम्हाला सांगते आपलं लेट आवरलाय पण म्हणली हिचं काय नाही खरं, हिचं अचानकच असतं येणं जाणं.
आणि मग अचानकच असतं माझं.
अगं पण आम्हाला उरकायला नकोय, पाऊस येतो सकाळपासून.
आता तुम्ही लांब का मी लांब?
अगं हो, पण पाऊस चालू होता सकाळपासून आमच्याकडं, अजून बी पाऊस चालू आहे.
अगं मनाला तर निघाले पूनमच्या.
लका पाऊसच नाही म्हणले, तिकडे ऊन पडलंय म्हणले आमच्याकडे.
नाही, आमच्याकडे पाऊस पाऊस यायला लागला.
बायको पाहिजे, बायको करायची म्हणते भाव. मग करावू द्या, कवा करायचा आम्हाला.
याड लागलंय ह्यांना बायका बायका करून.
परत अजून एकाच वेगळंच आहे कारस्थान.
बायका का रस्ते आहेत का?
अयो,
सध्या तर लागलंय डोकं दुखाय त्यामुळे
त्यांना लागलं बाय.
म्हणूनच आम्ही कुणाला बोललो नाही. आपलं हो का आल्या रस्त्याने आम्ही माघारी निघालो.
नाही बोलायचं. त्याला तर पारा झोपवला ह्या फॅनला, उठाव जरा त्याला. असं
बरं दे आमची पिशवी, बघू दे आमचा रस्ता. 5 वाजले इथं, आम्ही कवा जाऊ?
शेवाळ्या चालवल्या का?
आम्ही कवा जाऊ? आम्ही हाय अशा अवतारात आलेलो दिसतोय ना. ह्या का
मी पण आहे अशी चालली या.
ही डोकस सुद्धा ह्या काही केस फिस. आम्ही विचार करत नाही आम्ही कुठं निघालो का काय.
हा या अवतारच निघतो आम्ही.
हा, कोण बघायचं आपल्याला?
होय,
हे दुखतंय 2-3 दिवस झाले, हे नुसतं आबाळ.
तुम्हाला लय टाईम झाला की यायला? किती वाजलेला
आम्ही उशिरा तिथनं किती 1:45 2 वाजता निघालो होतो.
आता? वाजल्यात किती? 5 वाजल्या तरी 3 तास आपलं 2.
हे म्हणले ना, तू कुठं होती का नाही, कुठं होती तू? पहिला फोन केलता तेव्हा
तेव्हा आम्ही भिगवण मध्ये होतो.
मी तेव्हा घरीच होत.
नाही, आपण खेड मध्ये का काय होतो?
बघा मग आता.
खेड मध्ये काहीतरी म्हणली हाय आम्ही.
आणि मग खेड ह्यांचं अंतर आणि इथलं अंतर किती यांचं नेजार.
नाही नाही, त्या इथं होतो आपण, त्या हायवे रोडला होतो बेगवनच्या. तिला नाही म्हणलं मी, आम्ही बादलवाडीत तवा ती घरीच होती.
हा,
तो आता म्हणले लिमगावच्या पुढं आहे, तवा कुठं होता तुम्ही?
गोतवडीच्या माग.
बघा आता हे.
बघ किती लबाड आहे.
अं.
तरी मी विचार केलाच, म्हणलं यांचं काय खरं नाही, चला आपलं पडले तर पडले रस्त्यात, गाठ नाही तर चला.
अयो. अगं गाडी रस्ता सगळं उकारलेलं आहे, तर रस्त्याची कामं चालू आहे ती.
आणि किती काम करते ती 4-5.
कसला रस्ता ही पुण्यामध्ये कशा अशा लाइटिंग बिटिंग असते त्या, तसं सगळ्या रोडनं टाकलंय, लय भारी केलं रोड.
हा, खरं.
हो.
अरे तुमचं काय नाही, तुम्ही इथून 9 संध्याकाळी 8ला निघाले तरी काय टेन्शन नाही.
किती साड्या?
आमचं आम्हाला लांब आहे ना.
3 4 5.
5 आणल्या ते.
हे ब्लाऊज ब्लाऊज कुठे?
ते काय तिथंच आहे, तिथं टाकला की ही दिसताना का काय खाली इथं त्या पिवळ्या साडीवर आहे ते, त्याच्यावर आहे तिथंच निळा टिपक्या टिपक्याचा.
ह्याच्यावर आणि ह्याच्यावर कुठे?
लग्नच कराय दरवाळतोय बाई
त्याच त्याला व्हाय ना आणि लगीन करायचंय मला.
शादी. बाबा लगीन तीन चार चार.
आणि बोलाय गेलं तर झिनकर येते तर ह्यांना.
मेवण्यांच्या वर चढ येतो.
पिट्टा पांडाय माझा रातभर.
मिसाळ फॅमिलीमध्ये डोकं चालवलं म्हणजे मग
नाही नाही, मेवणं जर असं असं उभा केलं तर मेवणं उगं झुरळावून दिसतात.
हे आहे निघतो योग्य निघतो आता आम्ही.
होय.
बसा, यायचं का तुम्हाला?
अगं थांब की अर्धा तास बसू दे तरी.
अगं अर्धा तास बसायचं म्हणजे काय जोक आहे वय?
बस.
तुला येड फील लागलं का काय? चक्कर फिक्कर झाले का काय?
आता आता लईच म्हणजे मग आलीच कशाला?
अर्धा तास म्हणजे 6 वाजता मी हिटन निघती.
मग मी तर येतच नव्हती.
हा मग तू म्हणायचं ना आम्ही तुला तिथंच निम्यात तुझी गाठ घे आलो असतो. चल,
कुठे निम्यात गाठ घ्यायची होती?
ही काय ऐकणाऱ्यातली नाही तर त्यांच्यामुळे ह्यांना बोलायचं नाही ज्यादा. चल, आली ना भेटली ना गळ्यात पड. चल
अयो.
ए चला, ए उठव बाया इथून.
चालायचं.
अगं उठवा की. काय हसते ते काय बाय.
मला घेशील वड. फरशीला घसरतंय.
चला ए, चल. गरवार असल्यावानी पोट आलंय.
उलट अजून जाड झाली तर पाहिजे.
उठव का
सगळं घेतलं का?
काय सगळं काय तुम्ही ठेवलं होतं वय हांड भरून तवा न्यायच्या या
कशाचा हांडा भरून ठेवू?
गबळ
डबुळ. हा
थांबा केला कमी कम करणार.
हा करतो मुकाम तुझं प्रवचन ऐकायला. मला यायला कोणाचं ऐकून मला पाहिजे फक्त बायको. ए चल, नको काय थांबायचंय, बोल तिच्या संग दोन शब्द आणि चल.
थांब की. काय
आपलं उभ्या उभ्याच आलेलं आणि गेलेलं बरं असतं. तर वाटलंच तर मुक्काम त्या लिमगावात ते रस्त्यावर बसू थोड्या वेळ. चल, तुला यायचं नाही ना, तुझा मुक्काम आहे ना इथं.
नाही जायचंय मला, कामावर जायचंय.
मग तो तिचा मुक्काम आहे, चला आपलं.
नाही कामावर जायचंय.
कशी दिसत.
काय बाय अवघडच आहे.
तिला घागरा घेणार आहे ना तू जत्राला?
आली तर
हा चल घागरा घे.
अगं योगिता कशाला जबरदस्ती करते ग? का जवळ आहे वय?
तिला काय झालंय वरडायला ग?
हा मग जवळ आहे वय तिचा पस्तावा आणि
बुडी बिडी यायची. आपण कसली वरडते ती?
मग आता ते आधी लय गुलू गुलू बोलली या या ना आता जायना.
चल ना मायरा, चल चला सुट्टीला राहशील.
की या पुरं वहिनी म्हणली अगं चल तुला सायकल घ्यायची अगं. मम्मी यायची मागं, मम्मी पप्पा मागं नाही येते. तू पण या. चल हो येते मम्मी पप्पा.
2 दिवसांनी मागे.
ते माझी त्यांच्या गाडीवर आणि तू आपूच्या गाडीवर जा. चल. हा?
राहू दे.
चला.
लय रस्ता मागं लागायचं.
चला, निघालो आम्ही.
अगं तिथं कसं झालं सांग का तुला?
हा.
आता मी आता आई तिकडे गाडी आईचं माझं कसं असतं तसं ते आहे.
हा.
ते म्हणते आली तर घेऊन तिकडे चला त्याच्या, म्हणून ते म्हण.
तुझं शिकलं.
तुला काय, तू येते का काय?
जायचं जायचं.
ए, तो येते काय? चल बस गाडी. बघू, जेवढी येते तेवढी न्यायची, जेवढी नाही येत तेवढी इथं ठेवायची.
एक बसवायचं ते पिशवीत माग.
तुझं काय, तू येते का काय?
मी येते.
ती नीट नाटकं ठेवून यायची डबा डबा.
ती काय ठेवल्या डागरल्या तिथे.
बघुली हांड.
डबा डबा नीट ठेवून येणार ते आताच नाही लगेच.
घासल्या ती सकाळी.
हांड बघुली
गरम काय फुटतोय का इथं? काय गरम होतंय रे?
हा.
लय गरम होता.
चला बर, चला, लय झालं बिन, बसू द्या गाडी.
बरं चल,
चला, बाय बाय.
निघतो आता आमच्या घरी.
Bye bye.
चला.
Bye bye.
अहो चला की, गाडी चालू करा.
अगं थांब की बाया. तिचा विस्तार आवरायचा अजून.
नाही, बिस्तारा नाही आवरायचा.
कशा काय तसं पिशवीत भरलं की निघालं.
होय?
पण त्यांना थांबायचं असेल
नाही.
का थांबायचं?
मग.
पितूर हाय ते निघून द्यायला.
आणि ते उचलून नेला ना ते पितूर गाडीवर बसली कसा असा
वाटतं काय ते
दररोज गावाला आज येतोय उचलून.
आता त्या पितराला टाइम काढूनच यावं लागल हाणायला.
निवांत.
आता सध्या टाइम नाही आम्हाला.
रात्र एक आणली.
कोण आहे?
जा की अगं, पुरी म्हणते त्या आणा माईला.
नका डबल जास्त करू तिला हाय का? परत तिथं तर अरे जवळ तर राहत नाही.
सकाळ तुम्हाला जायचं का?
तिथं असं धिंगाणा नाही केला तर ते पुन्हा काय करेल?
काय जवळ आहे का?
ते पितूर हाणून देणार नाही किती बी कर तरी ते पितूर येणार नाही, मला माहिती आहे.
मध्ये घेऊन ना.
मग येतोय.
पितरा.
काय नाही, तिथं पोरी ते आता खेळायला गेली ना तर बरोबर तिथं राहीन ती.
खाला ना तिथं कशी.
अवन. भिगवण भिगवण. आता काय हो का गाड्या घरी गेल्या का?
आता 8, 8, 8:30, 9 तर भिगवण मध्येच वाजले. ठीक आहे, अजून लय लांब जायचंय काय? जवळ आहे वय? घरी गेल्या तर व्हिडिओ टाकतो. दिसली का मी?
आवाज येतोय काय ऐकायला? वाऱ्याने ऐकायला येत नसेल.
बघा बिग वन.
बिग वन मध्ये आहे, बिग वन मध्ये आपण. मरणाचं वारं तर भर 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 सुटलं. गाडीला वारं लागतंय ना. आलो भावा बहिणींनो घरी. लय शिन झाला राव. हे काय दुखायला लागलं लय अंगणा. त्यात काय झालं, येताना आणली होती झाड. हे काय दिसतात का खाली? त्यातलं एक गुलाबाचं झाडच गेलं. जाऊन द्या, गेलं तर गेलं. पण 10 वाजल्या यायला घरी, 10 वाजता आलो. दमला का हो? दमलं तुमचं दाजी. तरी पाऊस पाणी नाही आला म्हणून बरं झालं. यवगी गेली तिच्या मार्गाने आणि मी आली माझ्या मार्गाने. जास्त काय बोललो नाही आम्ही भाऊ बहिणींनो. काय करायचं, बोलाय गेलं आपण की वादव लागतो, त्याच्यामुळे आम्ही काय कोण बोललोच नाही. म्हणलं बघतील त्यांची ती. आता आईला तर किती बोलावलं तरी ती काही येत नाही. मग काय करायचं आता? आम्हीच हो का सकाळी गेलो होतो. सकाळी आता तुम्हाला तर टाकलाच होता व्हिडिओ जायच्या टायमाला. त्याच्यावर तुम्हाला सांगते, येता करता 10 वाजले आम्हाला, 10 तिथून. आता आहे ना इतका दमल्यावान झालंय. अजून जेवण करायचंय. पोरींनी स्वयंपाक ही करून ठेवला, पियानी ना अपूर्वाने.
हातपाय धुवू का?
हा धुवा.
लय दमल्यावान झालेत तुमचं दाजी पण. आणि त्यांना अंधाराचं एकतर दिस गाडी चालवाय, काय सांगायचं.
हा, अंधाराच दिसत नाही का काय? काय येऊ ग?
आधीच त्यांचं डोळं बारीक झाल्या तर या होय, आधीच तर डोळं बारीक झाल्या तर त्यांचं,
हा, काय मग आता झालंय मग आता काय
असं असं बारीक बारीक डोळं झाल्या तर. आणि मग ते रस्त्याच्या गचक्या गुचक्या दिसाना, मग मी टनाटन टनाटन मागं उडायची. काय सांगायचंय तुम्हाला, आहे ते बरं आहे. तर बरीच भाऊ बहीण म्हणले की पूनम ताई पोचल्यावर व्हिडिओ बनवा, पोचल्यावर तिकडं बी व्हिडिओ बनवला मी. आणि इथं बी आता आल्यावर हो का आताच आलोय. आता काय इतकं दमल्यावानी झालंय की त्याचं नाव तीच. पण असू द्या, जाऊन तर आली, लय दिवस झालं नुसती ये इकडं ये इकडं. ढिबरी बी आलती तिकडून. ढिबरी म्हणत होती वाडूळच्यानी मला चल तिकडं चल तिकडं, पण नाही गेली मी. उद्या पियाला जायचं तासाला, आणि मग म्हणलं की गाडी लागती पिऊला, त्याच्यामुळं मग म्हणलं ना, आणि उद्या मतदान पण म्हणलं तुझ्या इकडे येऊन म्हणलं मतदान आणि तीन कसं व्हायचं, पुरीची शाळा, तर म्हणलं येईन निवांत सुट्टी काढून एखाद दिवस तुझ्याकडं. ढिबरीला म्हणलं, तिची तर इच्छाच होती तिकडंच यावं म्हणून, ती म्हणायची चल तिकडं. म्हणलं नको आता जाती, म्हणलं होऊन दे झाला तर. ती म्हणली उशीर होईल, म्हणलं झाला तर झाला, होऊन दे उशीर, आता झाला तर झाला, उशीर तर होणारच आहे म्हणलं. पण आली बघा, आलो घरी निवांत. लय अंधारात अंधार गुडूप पडला होता, तरी पाऊस नाही आला म्हणून बरं झालं, नाही तर पाऊस जर आला असता ना तर लय मग बेकार झाली असती. होय, पाऊस आला असता तर काय हवा झाली असती, पाऊस आला असता तर. पुरी वाट बघत होत्या वायलीच. आता शिवण्या तर झोपली, अपूर्वान पिया बी झोपली होती, पण पिया उठली, पण शिवण्या नाही उठली अजून. चाललंय तुमच्या दाजींचा हातपाय धुवायचं काम.
लय फुकट जाम झालो.
लय फपोटा रस्त्याने, काय काय रस्त्यांची कामं चालल्यात ना त्याच्यामुळं
नको नको झालं.
दमलं दाजी तुमचं. मी काय गाडी चालवलीच नाही, जाताना बी नाही आणि येताना बी नाही.
काय दात मध्ये काय बुवा?
अहो खराब पाय घेऊन चालला का घरात?
नाही, खराब काय आता, पाय धुतले तर.
धुतल्यात पण मातीन नाही भरलं वय.
मग त्यांनी कुठं काय
तर चला भावा बहिणीनं, आलोय आता मस्तपैकी जेवण फिवण करतो. आणि आईने बी केलं तर तिथं जेवण मस्तपैकी खाल्लं तुमच्या दाजींनी आणि मी. आणि योगी तर काही जेवली नाही, योगी येऊन टिकली की निघालो, कारण की आम्हाला लांब यायचं होतं. तिला म्हणलं मग तुला थांबायचं असलं तर थांब, पण ती बी नाही थांबली. ती म्हणली जाते मी पण. मग तीन मी आम्ही संगच आलो. मग लिमगावातून त्यांचा रस्ता वेगळा, आपला रस्ता वेगळा. होय.
मग काय?
ती गेली मग त्यांच्या मार्गाने, आम्ही आलो आमच्या मार्गाने. ती बी
मला वाटतं फरशी पुसली काय ना?
तिला बी उशीर झाला ना, तिला बी जायला उशीर झाला, आम्हाला बी उशीर झाला यायला. आणि लांबचा प्रवास आहे भावा बहिणीनं, त्याच्यामुळे लय त्रास होतो येण्या जाण्याचा. काय सांगायचंय, हाय ती बरं आहे. पण चला जाऊन तर आली. नाही बोलली कोणाला मी पण, काय नाही बोलली, दाजी पण नाही तुमचं काय बोललं, आणि योगी नाही बोलली काय, म्हणजे कुणीच नाही कुणाला काय बोललं. गेलो, आईला दोन शब्द बोललो आणि निघालो महागारी. कसं वाटतंय मग तुम्हाला? बरोबर केलं का कसं? चला मग भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.